हे ब्लाऊज मी बनवलेले आहे. ह्या ब्लाऊजची फिटिंग अगदी व्यवस्थित आहे. हे ब्लाऊज बिना दोरीचे आहे, पण याचे शोल्डर अजिबात उतरलेले नाही आहे आणि याची फिटिंग सुद्धा ह्या बाजूने अगदी, याची फिटिंग सुद्धा ह्या बाजूने बघा कशा रीतीने आहे. ह्या ब्लाऊजच्या कटिंग आणि शिलाई आणि त्यावर इस्त्री कशी करायची, ह्या पूर्ण डीप गळा कशा रीतीने बनवला आहे आणि त्याची शोल्डर फोल्डिंग, मेन म्हणजे त्याची शोल्डर फोल्डिंग कशी केलेली आहे, ह्या सर्व कटिंग, शिलाई आणि शोल्डर फोल्डिंगचा व्हिडिओ पूर्णपणे बनवलेला आहे. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला नसेल तर तुम्ही याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करावे. शोल्डर फोल्डिंग कशा रीतीने करायची असते, तुमचे जर ब्लाऊजचा शोल्डर असे उतरत असेल तर ते हे तुमची समस्या दूर होईल. तुम्ही जर माझ्या रीतीने जर शोल्डर फोल्डिंगची पद्धत वापरली तर तुमची जास्तीत जास्त डीप गळा आणि बिना दोरीवाला गळा कसा बनवायचा याची शोल्डर फोल्डिंगची पद्धत मी त्यामध्ये सांगितली आहे. ती जर पद्धत तुम्ही वापरली तर तुमचे ब्लाऊज कधीच उतरणार नाही आणि तुम्ही जास्तीत जास्त डीप गळा बनवू शकाल. ह्या ब्लाऊजने ह्या बाजूने पण उतरत नाही आणि असे कुठेच त्याची अशी क्रीज आलेली नाही आहे, म्हणजेच कुठेच वळी आलेली नाही आहे आणि अगदी व्यवस्थित आलेली आहे याची फिटिंग, कारण ह्या ब्लाऊजची शोल्डर फोल्डिंग अगदी व्यवस्थित केलेली आहे. तुम्ही जर ह्या शोल्डर फोल्डिंगचा वापर केला तर तुमचे जास्तीत जास्त ब्लाऊज अगदी व्यवस्थित होईल. तुम्ही हा जर व्हिडिओ बघितला तर तुमची ही इथे आपली अगदी व्यवस्थित ब्लाऊज फिटिंग आणि मागील बाजूने जास्तीत जास्त डीप गळा कशा रीतीने करायचा आणि त्याची शोल्डर फोल्डिंग कशी करायची हे सर्व तुमच्या समस्या दूर होतील.